Today news महाराष्ट्र बातमीचे वास्तववादी विश्लेषण.
नमस्कार, Today News महाराष्ट्र चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं स्वागत आहे. मी सध्या आहे उदगीर तालुक्यातील लोणी MIDC ह्या ठिकाणी. ह्या ठिकाणी MIDC chairman जे आहेत त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. हे MIDCमध्ये किती वर्षापासून या ठिकाणी कार्यरत आहेत, त्यांनी आतापर्यंत काय कार्य केले आहेत आणि ह्या MIDC काय व्यवस्था केली गेली आहे आणि काय केलं पाहिजे, ह्यासाठी आपण यांच्याशी संवाद साधणार आहोत. नेमकं कशा प्रकारे व्यवस्था केली पाहिजे. साहेब नमस्कार.
नमस्कार.
आपल्या MIDCमध्ये व्यवस्था कशा प्रकारे केली गेली आहे आणि कशी केली पाहिजे?
आमच्या जागे, आमच्या इंडस्ट्रियल स्टेटमध्ये खरेदी विक्री संघाला गोदाम दिले 15,000 फुटाचं. काय ते गोदाम अपुरं पडतंय, त्यांना मोठं गोदाम घ्यायला पाहिजे भाड्यानं, तर तिथे व्यवस्था सगळी होईल. तिथे शेतकऱ्याला बसायला जागा नाही, पाणी नाही प्यायला, काहीच नाही. हां,
आणि ह्या ठिकाणी साहेब पार्किंगची व्यवस्था नाही, यासाठी काय केलं पाहिजे यासाठी?
पार्किंगची व्यवस्था त्यांनी जिथं गोदाम चांगला आहे, पार्किंगची व्यवस्था तिथं घ्यावं त्यांनी गोदाम. जिथं पार्किंगची व्यवस्था नाही अशा ठिकाणी गोदाम घेऊन वापरून काय उपयोग आहे त्यांना?
मग ह्यासाठी तुम्ही ह्या शासनाला काय तुम्ही पत्रव्यवहार तुम्ही केलात का?
आता हे खरेदी विक्री संघाचं हे गोडाऊन आहे, माझ्या मालकीचं स्वतः रंगराव पाटील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे. तिथं देखील तुम्ही सगळी व्यवस्था केली आहे, तुम्ही बघून घ्या. तुम्ही शेतकऱ्याला आल्याबरोबर पाण्याची व्यवस्था आहे, खायला खिचडी देतो आम्ही शेतकऱ्याला, ड्रायव्हर लोकांना आराम बसायला जागा, झोपायला जागा, सगळी व्यवस्था केलेली आहे. इथं करत नाहीत, आम्ही काय करा त्याला? त्यांचा मूर्खपणा आहे ते.
आणि त्यासाठी शेतकरी या ठिकाणी 4 दिवस 5 दिवस इथे राहतात आणि त्यांना पार्किंग या ठिकाणी आहे, पार्किंगची व्यवस्था केली गेली नाही, मग त्यासाठी तुम्ही काय सांगणार?
हां, पार्किंगची व्यवस्था करून घ्यायला पाहिजे त्यांनी. आम्हाला हे गाडी आमचा माल येणार आहे बाबा, इथं पार्किंगची व्यवस्था करा म्हणून आम्ही करून दिली असती त्यांना पार्किंगची व्यवस्था. करा, ते मागायला तयार नाहीत, ते मागणीच केली नाहीत.
मग ह्यासाठी होणाऱ्या दुर्घटनेमध्ये तरी हे शासन किंवा इथला जे व्यवस्थापक असेल तरी जबाबदार असणार आहे का?
सगळी जबाबदारी खरेदी विक्री संघाची आहे. हे जे एवढा अडचण उरले लोकांना, सगळी जबाबदारी त्यांची आहे. त्यांनी सगळं नियोजन करून इथं शेतकऱ्याला बोलवायला पाहिजे होतं. शेतकऱ्याला काही व्यवस्था न करता बोलवले त्यांनी.
मग तुम्ही ह्या ठिकाणी चेअरमॅन आहात, त्या चेअरमॅनच्या पत्राद्वारे तुम्ही यांना कळविलं का तुम्ही असं करायला पाहिजे तुम्ही?
कोण व्यवस्था त्यांनी करायला, मी कशाला, आम्ही कशाला कळवू? त्यांनी करायला पाहिजे, आम्हाला कळवायला पाहिजे. आमची गाड्या उलायचं तर पार्किंगची व्यवस्था करा म्हणून आम्ही व्यवस्था केली असती.
पण ह्या वसाहतमध्ये जे गाडी येणाऱ्या जाणाऱ्या गाड्या आहेत त्यामध्ये अपघाताला बळी पडण्यापेक्षा तर मग तुम्ही काय करू शकता, ह्यासाठी तुम्ही इकडे काय व्यवस्था आहे?
हां हां हां, आम्ही, तुम्ही जर आम्हाला कल्पना दिली असती, सगळी व्यवस्था करून दिली असती आम्ही.
ठीक आहे. अजून आपल्याकडे MIDCमध्ये काय व्यवस्था झाली पाहिजे?
आमची जे व्यवस्था सगळी आहे, काय अडचण नाही. पार्किंगची व्यवस्था आहे, गोदाम आहेत, वजन काटे आहेत, सगळं आहे.
संघाकडून मागणी झाली.
आणि ज्यांना मागणी केली त्याला आम्ही ते सोय करून देतो आम्ही. त्यांनी मागणीच नाही करतात.
त्यासोबत आत्ताच आपण माहिती घेतली की ह्या ठिकाणी पार्किंगची व्यवस्था केली गेली नाही, कारण शेतकरी जे 4 दिवसापासून ह्या ठिकाणी पार्किंग करतात आणि त्यांना राहण्याची व्यवस्था नाही, परंतु ह्या ठिकाणी व्यवस्था केली करतील का, ह्याकडे शासनाकडे लक्ष नागरिकांचं असणार आहे.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच Today News महाराष्ट्र चॅनलच्या बेल आयकॉनला क्लिक करून सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन मिळवा.